गरमागरम पालकाचं सूप दिसतंय ना एकदम भारी. तुमची मुलं जर पालक खात नसतील तरीसुद्धा हे सूप अगदी मनसोक्त पितील याची शंभर टक्के खात्री. एकदा करून बघा, पुन्हा पुन्हा कराल इतकं भारी होतं. एवढंच नाही तर घरातले आजी आजोबा लहान मोठे सगळ्यांनाच आवडेल. रेसिपी करायला सोपी आणि पटकन होणारी आहे. चला करूया पालकाचं सूप.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत क्रीम ऑफ स्पिनॅच सूप, म्हणजेच शुद्ध मराठीत पालकाचं सूप. आपण हॉटेलमध्ये बघा खूप वेगवेगळे soups पितो, cream of chicken, cream of mushroom, cream of spinach. मुलांना तर खूप आवडतात कारण याच्यात खूप असं तिखटपणा नसतो, छान असं क्रीमी टेक्स्चर असतं त्या सूपला. तर आज आपण क्रीम ऑफ स्पिनॅच सूप म्हणजेच पालकाचं सूप करतोय आणि या रेसिपीचं क्रेडिट मी अनुराधा मावशी म्हणजेच अनुराधा तांबोळकर यांना देते आहे, कारण आम्ही त्यांच्या घरी एकदा डिनरला गेलो होतो, मुलं वगैरे मी, आणि त्यावेळी त्यांनी मस्त स्टफ मशरूम केले होते, क्रीम ऑफ स्पिनच सूप केलं होतं, खूप भारी झालं होतं. त्यांना रेसिपी विचारली तर त्यांनी त्यांच्याच पुस्तक मला रेकमेंड केलं, आज काय मेन्यू, ते मी ऑलरेडी वाचत होते, त्यातून ही रेसिपी घेतलेली आहे, ट्राय केली, खूप भारी झाली. म्हणलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. तुम्हाला सुद्धा ते पुस्तक घ्यायचं असेल तर Amazonवर मिळेल. रेसिपीला सुरुवात करू. तर पहिल्यांदा बघूयात पालक सूपसाठी साहित्य काय लागणार आहे. तर इथं मी अर्धी जोडी पालक घेतला, पालकाची फक्त पानं पानं घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. अर्धी जोडी पालकाची पानं. पालक प्युरी करण्यासाठी आपल्याला पालक, एक चमचा साखर, एक चमचा चिरलेला लसूण आणि एक चमचा बटर लागणार आहे हे प्युरीसाठी. आणि सूपसाठी आपल्याला लागणार आहे दोन कप म्हणजेच जवळपास अर्धा लिटर दूध, दोन टेबलस्पून बटर, दोन टेबलस्पून गव्हाचं पीठ किंवा मैदा घेऊ शकता, दोन तमालपत्राची पानं, पाव ते अर्धा चमचा मिरीपूड, दोन चिमूट मीठ आणि थोडीशी फ्रेश क्रीम. तर पहिल्यांदा आपल्याला पालकाची प्युरी करायची आहे आणि पालक त्यासाठी उकळून घ्यायचा आहे, म्हणजे याला पालक ब्लांच करणं म्हणतात. तर इथे एका पॅनमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी यायला लागली की यामध्ये घालायची आहेत पालकाची पानं, जी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पालकाचा रंग छान हिरवा राहावा आणि त्याचा उग्रपणा कमी व्हावा म्हणून चमचाभर साखर घालायची. याला मिक्स करायचं. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही. तीन ते चार मिनिटं पालक आपल्याला पाण्यामध्ये असाच उकळत ठेवायचा आहे. पालक आपल्याला नेहमी आपण खरं तर दोन मिनिटातच काढतो, पण तीन चार मिनिटं उकळायचा म्हणजे सूपमध्ये फार उकळावा लागत नाही.
गॅस मी मोठाच ठेवते आणि याला तीन चार मिनिटं उकळून घेऊ. तर एक तीन चार मिनिटं पालक पाण्यामध्ये उकळून घेतला. आता इथं मी एकदम गार पाणी घेतलं आहे. फ्रीजमधलं पाणी घ्यायचं किंवा तुम्ही सरळ या पाण्यात थोडे आईस क्यूब टाकू शकता. हा पालक या गरम पाण्यातनं काढायचा आणि लगेच गार पाण्यामध्ये घालून ठेवायचा. म्हणजे काय होतं, पालकाचा रंग तसाच हिरवागार राहतो. तर पालक या गार पाण्यामध्ये टाकून ठेवला, याला पाच मिनिटं असंच ठेवून देऊ. तर पालक पाच मिनिटं गार पाण्यात ठेवला होता, त्याला मी असं बघा गाळून घेतलेलं आहे. आता पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये बटर घ्यायचं आहे. गॅस करायचा आहे कमी. बटर वितळत आलं की यामध्ये लसूण घालायचा आणि हा लसूण आपल्याला मंद आचेवरच बटरमध्ये परतून घ्यायचा आहे. लसणीचा खूप मस्त फ्लेवर याच्यात उतरतो. हे बघा, लसूण छान आपण परतला. तर यामध्ये हा पालक घालायचा आणि याला दोन मिनटं परतून घ्यायचं. तर पालक आपण दोन मिनिटं परतून घेतला. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर एक पाच मिनटं आपण याला गार केलं. आता इकडे माझ्याकडं हा चॉपर क्रम चॉपर कम ग्राइंडर आहे, त्याच्यामध्ये हे शिजवलेला पालक घालायचा, लसूण पण घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि याची प्युरी करून घ्यायची. तर हे बघा, आपली ही पालकाची प्युरी तयार झाली आहे. याला मी याच गाळणीमध्ये घे घालून घेते आहे. आपण पाणी घालूयात आणि याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जर देठाची काही कचकच असेल तर ती निघून जाईल आणि एकदम छान असं क्रीमी सूप तयार होईल. तर हे बघा, आपण याला गाळून घेतलं आहे. अगदी सगळा पालक खाली गेला आहे, फक्त लसणाचे काही कण होते ते वरच्यावर राहिलेले आहेत. तुम्हाला जर गाळून घ्यायचा नाही आहे पालक, असाच वापरला तरी पण चालेल. आणि हे बघा, आपली एकदम स्मूथ अशी पालकाची प्युरी तयार झाली. तर आता सूप करायचं आहे. प्युरी तयार झालेली आहे, आता सूप करायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये घेऊयात दोन टेबलस्पून बटर. गॅस कमीच ठेवूयात. बटर थोडंसं वितळून द्यायचं आहे. बटर वितळत आलं आहे तर यामध्ये घालू गव्हाचं पीठ. तुम्ही मैदा वापरताय तर मैदा घाला आणि याला गव्हाचा रंग हलका बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे पिठाचा. अगदी मंद आचेवर एक दोन मिनिटांसाठी पीठ भाजून घेऊ. याने काय होणार आहे, आपल्या सूपला छान एकसंधपणा येणार. तर हे बघा, गव्हाच्या पिठाचा रंग बदलला आहे, असा हलका बदामी रंगावर पीठ भाजलं गेलं आहे. दोन मिनिटं भाजलं. आता यामध्ये घालायचं आहे दूध. तर हे दूध मी उकळून गार करून घेतलं आहे. गॅस कमी करून दूध घालायचं, याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये घालू तमालपत्र आणि या दुधाला गॅस मोठा करून उकळी आणू. आता बघा, दुधाला हलकी हलकी उकळी यायला लागली की गॅस कमी करायचा आणि दोन मिनटं दूध उकळून घ्यायचं. फक्त याला मध्ये मध्ये चांगलं हलवायचं, म्हणजे दूध एकसंध राहील, फुटणार नाही. तर एक दोन मिनिटांनी बघा दुधाला उकळी आली आहे आणि आता गॅस करायचा आहे कमी आणि याला दोन मिनटं मंद आचेवर उकळत ठेवायचं आहे. फक्त याला अधेमध्ये ढवळून घ्यायचं, म्हणजे दूध फाटणार नाही. तर हे बघा, दोन मिनटं आपण याला मंद आचेवर उकळून घेतलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल दुधाला आता दाटसरपणा आला आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि यामध्ये घालायची आहे पालकाची प्युरी. त्याचसोबत यामध्ये घालू मिरपूड, याला मिक्स करायचं आहे.
आणि याला मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं उकळून द्यायचं. इथंही आपल्याला तीच काळजी घ्यायची आहे की याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, म्हणजे दुधाची साय धरणार नाही. तर सूप आपण मंद आचेवर दोन तीन मिनिटं उकळलं. पालक आपण जवळपास पहिल्यांदा तीन चार मिनिटं शिजवला, परत थोडासा परतला आणि आता दोन मिनिटं शिजवला, त्यामुळं कच्चा राहत नाही. आणि हे बघा सूप मस्त झालेलं आहे, छान एकसंधपणा आलाय, एकदम हिरवागार रंग पालक सूपचा येत नाही. जेव्हा क्रीम ऑफ स्पिनच करतो ना तेव्हा असा थोडासा पांढरट असा मिक्स असतो. सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात अगदी दोन चिमूट मीठ. पालक, मेथी या भाज्या थोड्याशा खारट असतातच, त्यामुळे वेगळं असं खूप मीठ घालण्याची गरज नाही. गॅस बंद करायचा आहे आणि त्याचसोबत एक चमचा फ्रेश क्रीम घालायची. याला मिक्स करायचं आहे. आणि हे बघा आपलं हे मस्त क्रीम ऑफ स्पिनच सूप म्हणजेच आपलं शुद्ध मराठीतलं पालकाचं सूप तयार झालं. याला जर एकदमच शुद्ध मराठीत म्हणायचं झालं तर पालक मलाई सूप म्हटलं तरी चालेल. आणि खरं सांगते, मनू आणि पार्थला हे सूप हॉटेलमध्ये गेल्यावर असे इतके आवडतात ना, पहिल्यांदा आपल्याला इमॅजिन करवत नाही की अरे दूध घातलंय कसं लागेल, पण खूप मस्त लागतं. ते क्रीमी टेक्स्चर, तो क्रीमीनेस त्या सूपमध्ये खूप मस्त येतो. इत अशा पद्धतीने हवं तर तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. हे थोडंच आहे, साधारण दोघांना म्हणजे दोन बोल हे होईल एवढं, एवढ्या प्रमाणात करून बघा. मी डेफिनेटली सांगते तुम्ही पुन्हा पुन्हा कराल, इतकं मस्त लागतं. आता हे सूप सर्व कसं करायचं, पहिल्यांदा बोलमध्ये सूप घ्यायचं आणि त्यानंतर त्या गरमागरम सूपमध्ये फ्रेश क्रीम घालायची आणि सर्व करायचं. फक्त याच्यातलं जे तमालपत्र आहे ते मात्र आपल्याला काढून टाकायचं आहे, त्याचा फ्लेवर हवा तेवढा याच्यात उतरला आहे. तर तुम्ही सुद्धा ही पालक सूपची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.